आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यात महायुतीच्या मेळाव्याचं आयोजन रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलं असून महायुतीच्या घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. महायुतीच्या मेळाव्यातून नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्याच्या निर्णयावर घटक पक्ष निर्धार करतील असा विश्वास खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला. राज्यातील छत्तीस जिल्ह्यात एकाच दिवशी महायुतीच्या मेळाव्याचं आयोजन करण्याचा निर्णय नेत्यांनी जाहीर केला होता. त्या पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यात पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असल्याचं डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलं.
महायुती सगळे लोकप्रतिनिधींना पण निमंत्रण दिलेलं आहे. प्रत्येक जण येण्याचं होकार दिलेला आहे. आता काही लोकांना अपरिहार्य कारण झालं तर त्याची काही बातमी होण्याचं काही कारण नाही. अचानक घटना घडू शकतात. अचानक ज्याला म्हणतो कोणी एखाद्या एखाद्या जवळचा व्यक्ती एक एक्सपायर झाला समज दुर्दैवाने, तर तो नाही येऊ शकला तर तो कन्वे करतो त्यांच्या जिल्हाध्यक्षांना आणि जिल्हाध्यक्षाचं उत्तर जास्त पर्यंत देऊ शकतो. प्रत्येक जण यावं ही आमची संकल्पना आहे. एक दोन लोक त्याच्यामध्ये नाही येऊ शकले तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं की कुठल्याही प्रकारे त्याची बातमी करण्याची आवश्यकता नाही. शेवटी राज्य हे महायुती चालवतं आणि महायुतीचे वरिष्ठ नेते, एक मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची ही जबाबदारी आहे आणि ते त्यांची जबाबदारी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने पार पाडत आहे. त्यामुळं सगळ्यांना निमंत्रण आहे, सगळे येतील हीच आमची अपेक्षा आहे. पण यदा कदाचित कोणी आलं नाही तर आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की यावरती तिन्ही नेत्यांच्या शब्दाबाहेर कोणी नाही. आम्ही कमीत कमी मेळावे तर घेऊ शकतो. तुमच्या मेळाव्यात लोक सुद्धा यायला तयार नाही. तुम्ही घ्या ना मेळावा जिल्ह्यात. तुम्ही एवढे ज्येष्ठ नेते आहात, एखादा मेळावा नगर दक्षिणेमध्ये घेऊन दाखवा किती दक्षिणेचे लोक येतात. तुम्हाला संगमनेरहून सगळ्या गाड्या आणायची गरज नाही पडली म्हणजे नशीब. तर तुमची परिस्थिती पाहण्यासाठी एकदा मेळावा घेऊन पहा, तुम्हाला अंदाज येईल की किती मोठा तुमचा राष्ट्रीय पक्ष आहे आणि त्या पक्षाची आज काय अवस्था आहे.
खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक पंचेचाळीस प्लस हा एक आकडा, एक फॉर्म्युला याच्यावरती प्रत्येक जिल्ह्यापर्यंत देखील पोहोचवण्यात आले आणि त्याच्यामध्ये एक समन्वयक म्हणून देखील कमिटी प्रत्येक जिल्ह्यामध्ये नियोजनाकरता ही देखील जाहीर केली.
आगामी काळात एकत्रितपणे महायुतीतील सर्व घटक पक्ष नियोजन करणार असल्याचं या प्रसंगी भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, राष्ट्रवादीचे प्रशांत गायकवाड, शिवसेनेचे बाबूशेठ टायरवाले, उत्तर नगर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष कपिल पवार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.